हॅलो सुवर्णमयी, Diwali अगदी तोंडावर आली. कधी कधी मनात असं येतं ना की Diwali येते, आनंद तर आहे सणाचा, पण त्याच्यासोबत एक मोठं ओझं ती घेऊन येते, बरोबर ना? आपल्याला वाटतं सगळं कसं एकदम परफेक्ट पाहिजे, प्रत्येक कोपरा लखलखीत व्हावा, फराळ विकतचा नको, हातानेच केलेला पाहिजे. आणि हे सगळं करताना आपली स्वतःची एनर्जी, स्वतःचा आनंद मात्र आपण कुठेतरी हरवून जातो. तुम्ही कधी विचार केलाय का, आपण इतकं सगळं करतो ते कुणासाठी? कुटुंबासाठी, पाहुण्यांसाठी, घरासाठी. पण त्या गडबडीत आपली स्वतःची Diwali मात्र साजरी व्हायची राहून जाते. दिवाळीच्या पहिल्या दिवशी सकाळी जेव्हा आपण आरशात बघतो तेव्हा चेहऱ्यावर थकवा दिसतो, डोळ्याखाली आलेली काळी वर्तुळं दिसतात आणि आपल्यालाच स्वतःला विचारावंसं वाटतं की अगं तू इतकी थकून गेलीस, मग हा सण कुणासाठी आहे? आणि हा थकवा फक्त शरीराचा नसतो, तो मनाचा असतो. मनामध्ये एक सतत अपराधीपणाची भावना असते की मी आणखी काय करू शकले असते, आणखीन दोन पदार्थ बनवू शकले असते, किंवा ती नवी कंदिलाची डिझाईन होती ती विकत आणण्याऐवजी स्वतः बनवू शकले असते. पण ह्या विचारांमुळे आपण स्वतःलाच जास्त त्रास देतो. सुवर्णमयी चॅनलवर आपण नेहमी सांगतो, तुमचं आयुष्य म्हणजे तुमची सुवर्णमयी कहाणी आहे. Diwali म्हणजे स्वतःला सिद्ध करण्याची परीक्षा नाही, ती आनंदाची अनुभूती आहे. म्हणूनच या दिवाळीत आपण काही सोपे पण परिणामकारक नियम पाळायचेत. हे नियम तुमच्यासाठी आहेत, तुमच्या शांत आणि समाधानी दिवाळीसाठी आहेत. हे फक्त 10 छोटे नियम आहेत, पण तुमचा दिवाळीचा अनुभव पूर्णपणे बदलून टाकतील. पहिली गोष्ट म्हणजे त्या परफेक्शनच्या ट्रॅपमध्ये अडकायचं नाही. मी ट्रॅप म्हणते कारण तो खरोखरच एक सापळा आहे, त्याच्यातून बाहेर पडणं कठीण असतं. Diwali म्हटलं की सगळ्यात आधी डोळ्यासमोर काय येतं? तो स्वच्छतेचा डोंगर. घरातली प्रत्येक वस्तू बाहेर काढायची, पुसायची आणि परत लावायची. बरं, हे सगळं करताना घरातला रोजचा स्वयंपाक, रोजची कामं तर नियमाने होतच असतात. शिवाय तुम्ही जॉब करत असाल, तुमचं काही काम करत असाल तर ते सुद्धा जोडीला मॅनेज करायचं असतं. ह्या सगळ्याचा आपण स्वतःला खूप ताण देतो की हे आत्ता नाही तर कधी करणार. आणि हा ताण इतका मोठा असतो की दिवाळीच्या तोंडावर आपण नुसते चिडलेले असतो. घरातल्या कुणाशी व्यवस्थित बोलायचं सुद्धा आपल्याला भान राहत नाही. ह्या दिवसांमध्ये आपलं एकमेकींना विचारणं, बोलणं सुद्धा काय असतं? झाली का दिवाळीची साफसफाई, झाली का फराळाची तयारी? एकमेकींना सुद्धा आपण हेच विचारत राहतो. आणि जिला जास्त टेन्शन नसेल तिला सुद्धा हे सारखं विचारून विचारून अजून टेन्शन येतं. या स्वच्छतेमध्ये आपली सगळी एनर्जी आणि मनशांती खर्च होते. आणि तरी आपल्याला वाटत राहतं की शेजाऱ्यांचं घर जास्त छान आणि स्वच्छ आहे आणि माझं मात्र नाहीये. पण तुम्हाला खरं सांगू, ही तुलना फक्त आपल्या मनात असते. घरी येणाऱ्या पाहुण्यांना तुमच्या घरातल्या स्वच्छतेपेक्षा तुमच्या चेहऱ्यावरचं हसू आणि तुमच्या घरातलं आनंदी वातावरण जास्त आवडेल.